रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्षपदी धनश्री केळकर तर सचिवपदी निलेश फोफलिया यांची निवड करण्यात आली आहे.
रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वर्ष 2025-26 करता अध्यक्षपदी धनश्री केळकर तर सचिवपदी निलेश फोफलिया यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती मावळते अध्यक्ष CA Sunil Maheshwari यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान पदग्रहण समारंभ शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता शुभम हॉल, दमाणी नगर इथं होणार असून याला रोटरी जिल्हा 3131च्या माजी प्रांतपाल मंजू फडके, पुणे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अतिथी सहाय्यक प्रांतपाल रोटे जयश्री चव्हाण यांची उपस्थिती राहणार आहे.
आमचा पदग्रहण समारंभ, आमच्या क्लबचा नवीन BODचा पदग्रहण समारंभ आता येत्या शुक्रवारी 11 जुलै रोजी संध्याकाळी 6:30 वाजता शुभम हॉस्पिटॅलिटी, दमाणी नगर येथे आयोजित केलेला आहे. पुणे डिस्ट्रिक्टच्या पास्ट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मंजू फडके या त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. यामध्ये नवीन बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचा, नवीन कमिटी मेंबर्सचा त्यामध्ये पदग्रहण समारंभ होईल आणि येत्या वर्षभरामध्ये रोटरीचे आमचे अनेक ऑनगोईंग प्रोजेक्ट्स जे चाललेले आहेत त्याच्या ॲडिशनमध्ये विमेन एम्पॉवरमेंटसाठी, स्त्री सबलीकरणासाठी अनेक प्रोजेक्ट्स घेण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे एन्व्हायरमेंट, त्याबरोबर लहान मुलांच्यासाठी काही कार्यक्रम, लिटरसीचे काही कार्यक्रम यावर आमचा भर असणार आहे.
या पत्रकार परिषदेस सलीम शेख, राजीव प्रधान, संतोष काणेकर, ज्योती चिडगुपकर, निलेश फोफलिया, संदीप झवेरी आदी उपस्थित होते.